नमस्कार मैत्रिणींनो, बाईचं टॅलेंट या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं सहर्ष स्वागत. तर आज आपण पाहणार आहोत की अस्तरचा ब्लाऊज कटोरी स्वरूपात कशा प्रकारे शिवायचा. तर मी अस्तर क-, कट करून घेतलेले आहे आणि ब्लाऊजचं पीसही कट करून घेतलेले आहे. तर ब्लाऊजचं जे पीस असते ते अस्तरपेक्षा थोडेसे जास्तच कट करायचे, जेणेकरून काय होईल की अस्तरचा जो भाग आहे तो आपला आतमध्ये शिलाई मार-, मारला जाईल आणि जे बाहेरचा एक्स्ट्राचा भाग आहे तो कट करता येईल. पण जर आपण अस्तरचा ब्लाऊजला जर द-, आपले जे पीस असते मेन ते जर पीस आपण काय केले ग-, जे परफेक्ट प्रमाणे कापले, अस्तर मांडून एकावरती एक कापले आणि जर ते कमी पडले तर आपला प्रॉब्लेम होऊ शकतो ब्लाऊज शिवताना. म्हणून नेहमी काय करायचं की जो आपला साडीचा जो अस्तरचा बा-, ब्लाऊजचा जो पिसाचा भाग आहे तो नेहमी जास्तच कापून घ्यायचा आणि अस्तर त्याच्यावरती मांडून जेव्हा आपण शिलाई मारतो तर त्याचा एक्स्ट्राचा भाग नंतर कट करून घ्यायचा. तर आपण कटोरीला कशा प्रकारे टिपा मारलेल्या आहेत ते पाहू शकता. आता आपण मुंड्याच्या भागाला आपण अशाच प्रकारे टिपा मारणार आहोत. कडेने सगळ्या भागाला शिलाई मारून घ्यायची आहे. तुम्ही पाच नंबरची शिलाई मारू शकता. त्यामुळे काय होणार आहे, आपले जे भाग आहेत ते एकमेकाला परफेक्ट राहतील आणि ब्लाऊज पीस फुगवटा येणार नाही याची काळजी घ्यायची आहे प्रत्येक पार्ट जोडताना. व्यवस्थित स्वरूपात आपण हे जोडून घ्यायचे आहे. अशा प्रकारे आपण मुंडाही जोडून घेतलेला आहे आणि जो एक्स्ट्राचा भाग आहे तो आपल्याला पूर्णपणे कट करून काढायचा आहे आणि दुसराही मुंडा अशाच स्वरूपात करायचा आहे. आता दुसराही मुंडा जोडताना आपण समोरासमोर कापड नेहमी मांडून बघायचे, जेणेकरून आपल्या उलट सुलट बाजू समजतील आणि आपल्याला मुंडाही व्यवस्थित कोणत्या बाजूचा आहे ते समजतील. नेहमी आपण जे आपला ब्लाऊज पीसचे जे अस्तरवरती मांडून शिलाई मारल्यानंतर आपले जे दोन्ही पार्ट तयार झालेले असतात ते पाहावे, जेणेकरून आपले उलट सुलट जर झालेले असतील तर आपण शिलाई उसवून करू शकतो. मात्र जर आपण कट करून ठेवले तर आपल्याला प्रॉब्लेम येऊ शकतो. अशा प्रकारे सगळे एक्स्ट्राचे जे कापड आहे ते मी कट करून घेत आहे आणि आता आपल्याला कटोरीला जो आहे तो टक्स मारून घ्यायचा आहे. आता कटोरीला खाली खाली दीड इंचाचा आणि वरून दोन इंचाचा अशा स्वरूपात मी टक्स आखून घेणार आहे आणि त्याच्यावरती आपल्याला टिप मारून घ्यायची आहे, डबल टिप मारून घ्यायची आहे, जेणेकरून आपला कटोरीचा टक्स व्यवस्थित येईल आणि कटोरीचे टोकही छान येईल. अशा प्रकारे आपली जी कटोरी आहे ती तयार झालेली आहे. आता आपल्याला याला मुंड्याचा पार्ट जोडायचा आहे. तर मुंड्याचा पार्ट कोणत्या साईडने, गोल ज्या साईडला गोल आहे त्या साईडलाच आपल्याला कटोरी जोडून घ्यायची आहे व्यवस्थित. अस्तरवरती अस्तर मांडून ठेवायचे आहे आणि आपल्याला नीट व्यवस्थित जोडून घ्यायचे आहे.
जो मुंड्याचा गोल आकारात जो भाग असतो तिथेच आपल्याला कटोरी व्यवस्थित प्रकारे लावून घ्यायची असते. अशा प्रकारे आपली कटोरी पूर्णपणे जोडून झालेली आहे. जर आपले कापड जर खराब असेल किंवा थोडेसे फिसकटत असेल तर आपण कटोरीवरती दाबटीप मारून घेऊ शकतो. तुम्ही पाहू शकता मी कशा प्रकारे दाबटीप मारत आहे, जेणेकरून आपली कटोरी जी आहे ते फिसकटणार नाही. आता आपण याला ब्रेशर पट्टी बसवून घेणार आहोत. ब्रेशर पट्टीची जी तिरकी बाजू आहे, ज्या साईडला आपण तीनचे माप घेतलेले होते त्या साईडला जी तिरकी बाजू आहे ती आपल्याला पुढच्या दिशेला करायची आहे आणि जी आडीची बाजू आहे ती मागच्या दिशेला करून आपल्याला तिन्ही कापड जुळवून घ्यायचे आहेत आणि टीप मारून घ्यायची आहे. व्यवस्थित तिन्ही कापड एकसारख्या शिलाईमध्ये आलेले पाहिजेत. व्यवस्थित डबल टिप मारून घ्यायची आहे, जेणेकरून आपला कुठलाही पार्ट जर शिवायचा आतमध्ये राहिला असेल तर तो नीट जॉईंट होईल. आता आपण ब्रेशर पट्टी बघ बघू शकता कशा प्रकारे जोडत आहे. आपण साध्याही ब्लाऊजला असंच जोडत असतो, मात्र त्याच्यात दोन्हीही पीस ब्लाऊजचेच असतात. तर अस्तरच्या ब्लाऊजला एक पीस असतो तो साडीचा असतो आणि एक अस्तरचा असतो. अशा प्रकारे मी दुसरी कटोरी जोडून घेत आहे आणि त्याला मुंडाही जोडून घेत आहे. तुम्ही पाहू शकता कशा प्रकारे कटोरी जोडलेली आहे. आता याच्यावरतीही मी दाबटीप मारून घेणार आहे. दाबटीप आपल्याला व्यवस्थित मारायची आहे, जेणेकरून आपला शिलाईचा जो पार्ट आहे मागच्या साईडचा तो एका साईडला करून घ्यायचा आहे आणि मगच त्याच्यावरून दाबटीप मारून घ्यायची आहे आणि ब्रेशर पट्टी ही व्यवस्थित जोडून घ्यायची आहे. तुम्ही पाहू शकता कशा प्रकारे मी ब्रेशर पट्टी जोडत आहे. यामध्येही उलटसुलट भाग बघणे अतिशय गरजेचे आहे. तुम्हाला जर माझे व्हिडिओ आवडत असतील तर माझ्या बाईचं टॅलेंट या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका, जेणेकरून आपले जे नवनवीन व्हिडिओ येत असतील त्याची लिंक तुमच्यापर्यंत व्यवस्थित पो पोहोचू शकेल आणि तुम्ही आपल्या व्हिडिओचा लाभ घेऊ शकाल. तुम्ही पाहू शकता आता ब्रेशर पट्टी कशा प्रकारे जोडून झालेली आहे आणि आता आपल्याला जो पुढ वरचा जो पार्ट आहे तो पूर्णपणे आत गुंडाळून टाकायचा आहे आणि ब्रेशर पट्टीच्या वरून टीप मारून घ्यायची आहे. व्यवस्थित टीप मारायची आहे, फुगवटा अजिबातही येऊन द्यायचा नाही ब्रेशर पट्टीला.
आता हा भाग मी सुलट करून घेणार आहे आणि खाली जी ब्रेशर पट्टी आहे ती सपाट बसण्यासाठी त्याच्यावरती ही टीप मारून घेणार आहे. अशाने काय होणार आहे, ब्रेशर पट्टीचा भाग आहे तो फुगीर राहणार नाही व सपाट चांगली बसणार आहे. आता एक्स्ट्राचा जो भाग होता मागच्या साईडचा तो मी कट करून काढलेला आहे. अशा प्रकारे आपले दोन्ही भाग झालेले आहेत. आता याला मी हुकलूक पट्टी जॉईंट करून घेत आहे. आता हुकाची पट्टी जी असते ती उजव्या साईडला लावायची असते वरून आणि ती पूर्णपणे आत दुमडायची असते दाबटीप देऊन. तुम्ही पाहू शकता. हुकलुकाच्या पट्ट्या जोडून झाल्यानंतर मी बाही जो जॉईंट करून घेणार आहे. आता यामध्ये बाहीचा भाग कशा प्रकारे जोडायचा, तर साडीचा भाग जो आहे तो सरळ सरळ साईडनी आपल्याला अस्तर मांडून घ्यायचा आहे आणि खालच्या जो दंडघेराची बाजू आहे त्याच्यावरती टीप मारून घ्यायची आहे आणि ती भाग पलटी मारून घ्यायचा आहे. अशा प्रकारे पलटी मारल्यानंतर त्याच्यावरती ही दाबटीप मारून घ्यायची आहे, जेणेकरून आपल्या बाहीला कोणत्याही प्रकारचा फुगवटा येणार नाही. अशा प्रकारे आपली बाही जॉईंट झालेली आहे खालच्या साईडने आणि वरच्या साईडनेही आपल्याला टीप मारून घ्यायची आहे. बाही शिलाई मारताना काळजी घ्यायची आहे की जे आपल्या सिल्कचे जे कापड असते त्याला फुगवटा येऊ शकतो, त्यासाठी आपण काळजीपूर्वक टीप मारून घ्यायची आहे. अशा प्रकारे आपल्या बाह्या जोडून झालेल्या आहेत आणि दुसरीही साईडची बाही आपण नीट व्यवस्थित जोडून घ्यायची आहे. समोरासमोर मांडून बघायची आहे, जेणेकरून आपले ज्या बाह्या आहेत ते दोन्ही एका साईडच्या होऊ नये, तर दोन्ही साईडच्या वेगवेगळ्या प्रकारे बाह्या होतील. अशा प्रकारे आपल्याला टिप्पा मारून घ्यायच्या आहेत. आता पाठीचा जो भाग आहे त्याला मी गळा जो काढत आहे तो बघू शकता, खालून सहा आहे, वरून मी अडीच इंचाची खूण करून घेणार आहे आणि याला सिंपल असा गोल आकाराचा गळा देणार आहे. आता गोल गळ्याचा आकार देताना जो अडीच इंचाचा भाग असतो त्याच्या आतून द्यायचा नाही, जेणेकरून काय होतं की आपला जो गळा आहे तो खूप छोटा दिसतो. त्यामुळे आपण थोडासा बाहेरून आकार द्यायचा आहे, जेणेकरून आपला गळा राऊंड शेपमध्ये खूप छान दिसतो.
आता जो साडीचा भाग आहे अस्तरच्या, तो अस्तर वरती साडीच्या ह्यालाही अडीच इंचाची खूण करून घ्यायची आहे. तुम्ही ब्लाऊजला नेहमी अशा प्रकारे अडीच इंचाची खूण करून घ्यायची आहे आणि खांद्याच्या बाजूला, आणि नंतरच आपल्याला ब्लाऊजचे जे अस्तर आहे ते मांडायचे आहे, जेणेकरून काय होणार नाही की आपलं शोल्डर उतरणार नाही आणि आपला जो गळा आहे ते व्यवस्थित प्रकारे बसेल. अशा प्रकारे अडीच इंचाची खूण केल्यानंतर त्याच्यावर व्यवस्थित गळा मांडून मी टिप मारून घेतलेले आहे आणि आतला जो भाग आहे तो कट करून टाकलेला आहे. नंतर आपल्याला हा भाग पलटी मारून त्याच्यावरती दाब टिप मारून घ्यायची आहे. व्यवस्थित प्रकारे दाबटीप मारून घ्यायची आहे, जेणेकरून आपला अस्तरचा भाग कुठल्याही प्रकारे बाहेर दिसता कामा नये आणि गळाही व्यवस्थित आपला गोल आलेला पाहिजे. तुम्ही पाहू शकता कशा प्रकारे मी टिप मारलेले आहे. गळाही आपला गोल स्वरूपात आलेला आहे. आता जो एक्स्ट्राचे कडेचे जे आहे तिथं तिथं आपल्याला टिप मारून घ्यायची आहे. टिपा मारून झाल्यानंतर जो एक्स्ट्राचा भाग होता तो कट करून टाकायचा आहे. आता तुम्ही पाहू शकता मी टक्स मारत आहे. तर टक्स मारताना नेहमी जो खांद्याचा भाग आहे त्याच्या खांद्याचा एकदम मध्य काढायचा आहे आणि सरळ खालच्या रेषेत आपल्याला टक्स मारून घ्यायचे आहे. टक्स हे आपल्याला वरती चार इंच तर खाली अर्धा इंचाचा असा तिरका स्वरूपात टक्स मारून घ्यायचे आहेत. तुम्ही पाहू शकता कशा प्रकारे टक्स मारलेले आहेत. आता मी याला कंबरपट्टी बसवणार आहे. अस्तरच्या ब्लाऊजला काही बायका कंबरपट्टी बसवत नाही, जे त्यामुळे काय होतं की आपला ब्लाऊज आहे तो पाठीमागून वरती उचलला जातो, त्यामुळे कंबरपट्टी ही नेहमीच लावावी. त्यामुळे ब्लाऊजला छान लुक येतो आणि पाठीमागून पाठीमागूनही परफेक्ट ब्लाऊज बसतो. व्यवस्थित दाबटीप मारून आपल्याला ब्रेशर पट्टी ही जी कंबरपट्टी आहे ती व्यवस्थित आपल्याला आत दुमडून मा टिप मारून घ्यायची आहे. आता जे पुढचे पार्ट होते ते मी समोरासमोर मांडून घेणार आहे आणि त्याला गळ्याचा व्यवस्थित आकार देणार आहे, जेणेकरून ते तिरकणी स्वरूपात झालेले आहेत. गळ्याला नेहमी कटोरी बसवताना ते आपले तिरक्या स्वरूपात होतात गळे थोडेसे, तर त्याला आपण गोल शेपमध्ये राऊंडमध्ये आकार देणार आहोत. तसेच आपली काच बटन पट्टी आणि हुकलूक पट्टी जर मोठी झाली आहे की नाही हे बघायचं आहे, दोन्ही सेम आहेत का नाही हे पण बघायचं आहे आणि मगच आकार द्यायचा आहे. आता मी याला पुढच्या मागच्या साईडने जरी गोट मारला नसला तरी पुढच्या पा साईडने आपल्याला गोट मारून घ्यायचा आहे.
व्यवस्थित प्रकारे टिप मारली आणि नंतर सरळ साईडने टिप मारून घेतली. सरळ साईडने टिप मारून घेतल्यानंतर आपल्याला जी दाब टिप आहे ती मारून घ्यायची आहे. तुम्ही पाहू शकता व्हिडिओमध्ये कशा प्रकारे मी सरळ साईडने पट्टी जोडलेली आहे आणि आतमध्ये दाब टिप मारून घेतलेली आहे. आता गोट पलटी मारून मी टिप मारून घेणार आहे. योग्य प्रकारे बारीक स्वरूपात असा गोट मी मारून घेणार आहे. तुम्ही पाहू शकता कशा प्रकारे छान आणि गोल प्रकारे गोट आलेला आहे. अशाच आपल्याला दुसऱ्या भागालाही गोट मारून घ्यायचा आहे. दोन्हीही भागाला गोट मारून झाल्यानंतर आता आपण याला पाठीचा भाग आहे तो जॉईंट करणार आहोत. खांदे जोडून घ्यायचे आहेत व्यवस्थित. सरळ उलटी बाजू नीट पाहूनच आपल्याला खांदे व्यवस्थित जोडून घ्यायचे आहेत. थोडीशी जी गळ्याच्या साईडला असते ती थोडीशी खालून तिरकी टीप मारायची आहे, जेणेकरून काय होणार होत नाही की आपला जो गळ्याचा शोल्डर आहे तो उलटत नाही किंवा खाली गळत नाही, खांद्यावरून खाली येत नाही. अशा प्रकारे मी दोन्हीही खांदे जोडून घेतलेले आहेत. आता आपल्याला याला बाही जॉईंट करायची आहे. आता जी बाही असते ती बाहीचा जो छोटा भाग आहे तो पुढच्या साईडला जॉईंट करायचा असतो व गोल राऊंड शेपमध्ये जो बाहीचा भाग असतो तो मागच्या साईडला जॉईंट करायचा असतो. तर बाहीचा पुन पहिल्यांदा मी मध्य काढून घेणार आहे आणि ही बाही बरोबर मध्य पॉईंटवर मध्य मध्यभागावर आली पाहिजे अशा प्रकारे मी जॉईंट करून घेणार आहे. कडेपर्यंत आपल्याला बाही व्यवस्थित जॉईंट करून घ्यायची आहे आणि यावरती आपल्याला डबल टिप मारून घ्यायची आहे. तुम्ही पाहू शकता. आता बाहीचा कडेचा भाग जो आहे तो मी कट केला नव्हता, कारण बाही थोडीशी कमी पडली तर तो उपयोगी येतो. तर बाही पूर्ण लावून झाल्यानंतर हा भाग आपण कट करून काढणार आहोत. अशा प्रकारे आपली व्यवस्थित बाही जोडून झालेली आहे आणि आपल्याला दुसऱ्या साईडलाही अशाच प्रकारे बाही जॉईन करून घ्यायची आहे. आता बाहीचा जो एक्स्ट्राचा भाग होता तो मी कट करून काढत आहे. आता अशा प्रकारे दुसऱ्याही साईडला बाही जोडून घ्यायची आहे आणि आपल्याला सरळ टिप आता जी कमरेचा भाग आहे आणि तो सरळ स्वरूपात जोडून घ्यायचा आहे. जर एखादा बाहीच्या साईडला पुढे मागे झाली किंवा बाही कमी जास्त जर होत असेल तर ज्या भागाला जास्त होत आहे त्या भागाला थोडीशी काकेमध्ये थोडीशी तिरकी टिप मारून घ्यायची आहे आणि दोन्हीही भाग समान करून घ्यायचे आहेत. अशा प्रकारे काय होणार आहे की जेणेकरून आपला जो मोठा बारीक भाग आहे तो एकदम समान होणार आहे आणि मग नंतर आपल्याला कडेने टिप मारून घ्यायची आहे.
दोन्हीही साईडला अशा प्रकारे करायचे आहे. तुम्ही पाहू शकता कशा प्रकारे टिप मारून घेतलेले आहे. आता पूर्ण टिपा मारून झाल्यानंतर दोन्ही बाह्या जोडून झाल्यानंतर आता मी कंबरेचा जो भाग आहे तो चेक करणार आहे. आता आपली जी कंबर होती पूर्ण ती साडेबत्तीस होती, तर मी साडेबत्तीसवरती खूण करून घेतली आणि नंतर जो राहिलेला भाग होता त्याचे चार पार्ट करून घेतले. आणि याचा जो पार्ट होता तो एक एक इंच आणि एक रेष येत होता, तर आपल्याला कमरेच्या बाजूला तेवढीच फिटिंग करून घ्यायची आहे. तर आता मी बघू शकता मी कशा प्रकारे फिटिंगच्या खुणा करत आहे. तर बाहीची फिटिंग आपली सहा होती, मुंड्यामध्ये आपली जी मुंडा फिटिंग होती ती आठ होती. अशा प्रकारे खुणा करायची आणि कमरेला आता मोजल्याप्रमाणे एक आणि एक रेष अशी फिटिंगची होती. अशा प्रकारे खुणा करून झाल्यानंतर आपल्याला सरळ लाईनमध्ये ओढून घ्यायची आहे, त्याच्यावरून खडा खडूने लाईन ओढून घ्यायची आहे आणि यावरती आपली ही फिटिंगची टीप असणार आहे. तसेच दुसऱ्याही साईडला आपण असंच करणार आहोत.
फिटिंगच्या टिपा मारून झाल्यानंतर आपण काजी बनवण्यासाठी खुणा करून घेतलेल्या आहेत समान अंतरावरती. आणि आपल्याला जर काजी करायचा कंटाळा येत असेल तर एक नंबरची टीप घेऊन आपल्याला मो मागे पुढे मशीनवरती काजी करून घ्यायची आहे आणि मध्येच यामध्ये कात्रीने छोटासा कट मारून घ्यायचा आहे, त्यामुळे काजी जास्त धागेही सोडणार नाही. अशा प्रकारे आपण काज्या बनवून घेतलेल्या आहेत आणि हातावरतीही ह्याला थोडीशी काजीला बनवून घेणार आहोत. तुम्ही पाहू शकता कशा प्रकारे काजी तयार केलेले आहे मी ते.
अशा प्रकारे आपला सुंदरसा अस्तरचा ब्लाऊज कटोरी तयार झालेला आहे, तुम्ही पाहू शकता व्हिडिओमध्ये. आणि आपले काजेही व्यवस्थित प्रकारे तयार झालेले आहेत. तर आपल्या नवीन चॅनलला सबस्क्राईब करा.